नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत अंगारिका चतुर्थीनिमित्त गणपती बाप्पासाठी गुळ खोबऱ्याचे मोदक. हे मोदक बनवायला खूपच सोपे आहेत आणि खायलासुद्धा अप्रतिम लागतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत अंगारिका चतुर्थीनिमित्त गुळ खोबऱ्याचे मोदक. त्यासाठी मी इथे एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तूप घालायचं आहे. इथं मी 2 चमचे तूप घातलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा कप रवा घालायचा आहे. बारीक रवा घेतलेला आहे मी. आता हा रवा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. मीडियमवरून गॅसवरच आपल्याला व्यवस्थित हा रवा भाजायचा आहे. नवीन वर्षाची पहिलीच अंगारिका चतुर्थी आलेली आहे, तर त्यानिमित्तानं आज आपण गुळ खोबऱ्याचे मोदक बनवत आहोत. तर व्यवस्थित आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. व्यवस्थित आपल्याला रवा भाजायचा आहे. याचा कलर बदलायचा नाही, थोडासा असा सुगंध येईपर्यंत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. 5 ते 6 मिनिट लागतात आपल्याला मीडियम गॅसवर हा रवा भाजायला. रवा आपला व्यवस्थित भाजलेला आहे. 5 ते 6 मिनिट लागलेले आहेत मला मंद गॅसवर हे रवा भाजायला. असा मस्त रवा भाजलेला आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला 1 कप डेसिकेटेड कोकोनट. या ठिकाणी तुम्ही ओलं नारळ किंवा खिसून थोडंसं मिक्सरमधून काढून हे खोबरंसुद्धा तुम्ही वापरू शकता. मी इथं डेसिकेटेड कोकोनट वापरलेलं आहे. आता हे सुद्धा आपल्याला 2 मिनटं रव्याबरोबर भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर व्यवस्थित आपला डेसिकेटेड कोकोनटसुद्धा व्यवस्थित रव्याबरोबर भाजलेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला केशरचं दूध. मी गरम दुधामध्ये केशर घातलेलं होतं थोडंसं, त्यामध्ये आता हे ओतून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्येच आपल्याला घालायचे आहेत काही ड्रायफ्रूट, काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप करून घेतले ते घालायचे आहेत आपल्याला. आता आपल्याला हे 2 ते 3 मिनिट आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे केशरचं दूध घातल्यानंतर.
2 ते 3 मिनिट हे परतून घेतलेलं आहे. असं मस्त कलर आलेला आहे केशरमुळं. आता यामध्ये घालायचं आपल्याला अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घालायचा आहे. आता गूळ आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचा आहे. यामध्ये पूर्ण मिक्स झाला पाहिजे गूळ. गूळ तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. व्यवस्थित गूळ मिक्स होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. गूळ घातल्यानंतर मी 2 ते 3 मिनिट हे मिश्रण परतून घेतलेलं आहे. गूळ आपला व्यवस्थित मिक्स झालेला आहे. असं मस्त झालेलं आहे आपलं मोदकचं मिश्रण. याचा कलरसुद्धा मस्त आलेला आहे. आता यावर झाकण ठेवून आपल्याला गॅस बंद करून हे 5 मिनिट मिश्रण असंच ठेवायचं आहे आपल्याला. 5 ते 6 मिनिट मी हे मिश्रण झाकून ठेवलेलं होतं. तर व्यवस्थित याला परत एकदा आपण हलवून घेऊया. मस्त झालेलं आहे आपलं मिश्रण. आता यामध्ये घालायचे आपल्याला वेलची पावडर. यामध्ये आपण गूळ घातलेला आहे, त्यामुळे थोडंसं आपण यामध्ये जायफळ घालायचं आहे खिसून. तर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे एक साचा घेतलेला आहे मोदकाचा. आपल्याला काही पिस्त्याचे काप ठेवायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला हे मिश्रण भरायचं आहे. आता आपल्याला हे साचा बंद करून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला दाबून असं मिश्रण भरायचं आहे मागच्या बाजूकडून. साच्याला मी थोडंसं सुरुवातीला तूप लावून घेतलं होतं, म्हणजे आपला मोदक व्यवस्थित निघतो. तर व्यवस्थित दाबून हे मिश्रण भरलेलं आहे. आता आपण ह्या साचा काढून घेऊया.
मस्त आपला मोदक तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. मस्त आकार आलेला आहे आपल्या मोदकला, तुम्ही बघू शकता. बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारे बनवून घ्यायचे आहेत मोदक. दुसरासुद्धाच आपण बनवून घेतलेला आहे. मस्त आपला दुसरासुद्धा मोदक तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला राहिलेले सुद्धा मोदक बनवून घ्यायचे आहेत. झटपट असे आपले गुळ खोबऱ्याचे मोदक बनवून तयार झालेले आहेत. खायला अप्रतिम लागतात. नवीन वर्षाची पहिलीच अंगारिका चतुर्थी आलेली आहे, तर तुम्ही सुद्धा गणपती बाप्पासाठी नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंटद्वारे सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.